Chhatrapati Sambhaji Maharaj आंच्या जीवनावर आधारित असलेला Chhaava चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. अहिल्यानगर शहराचे आमदार Sangram Jagtap यांनी महिलांसाठी Chhaava चित्रपटाच्या मोफत तिकिटांचं वाटप केलं. महिलांना चित्रपट पाहण्यासाठी मोफत तिकीटं दिली जात आहेत. आपला इतिहास, आपली संस्कृती घराघरात पोहोचावी यासाठी हा उपक्रम राबवल्याचं आमदार जगताप यांनी म्हटलंय.
स्पेशल स्क्रीनिंग म्हणजे महिलांकरता फक्त ही आम्ही ठेवलेली आहे आणि 8 दिवस म्हणजे सोमवारपासून कालपासून सुरू झाली ही रविवारपर्यंत आम्ही चालणार आहे. 8 दिवस मोफत. आणि आम्ही प्रत्येक महिला ऑफिसला संपर्क कार्यालयामध्ये ते तिकीट आम्ही देतो. एक महिलेला एक तिकीट देण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. तेव्हा महिला इथे येत आहेत, तिकीट पाहता चित्रपट आणि पाहिल्यानंतर आम्हाला खात्री आहे की ज्या वेळेला ती महिला चित्रपट पाहिल तर निश्चित देशप्रेम भावना, धर्मप्रेम भावना ही प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
सुरुवातीला आम्ही घरूनच खूपच असं गेटअपमध्ये निघलो की आम्हाला आता पिक्चर बघायला जायचंय, Chhaava बघायला जायचंय आणि आम्ही Chhaava पाहिला. म्हणजे मध्यंतरपर्यंत आम्हाला असं काही एवढं सिरियस वाटलं नाही, पण जेव्हा मध्यंतरानंतर ज्यावेळेस संभाजी महाराजांची छेड करायला सुरुवात केली त्यावेळेस अक्षरशः शहारे येत होते अंगावर.